अक्कलकोट तालुक्यातील अंकलगे येथील ग्रामदैवत श्री नंदी बसवेश्वर यात्रा महोत्सवास प्रारंभ. सुक्षेत्र अंकलगे येथे सालाबादप्रमाणे यंदाही ग्रामदैवत श्री नंदी बसवेश्वर यात्रा महोत्सव मंगळवार दिनांक 9 एप्रिलपासून ते 23 एप्रिल 2024 पर्यंत भक्तिमय वातावरणात संपन्न होणार आहे. यामध्ये सामुदायिक विवाह सोहळा, काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामींचे इष्टलिंग महापूजा, चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामींजींचे हत्तीवरून मिरवणूक, सुवासिनी जलकुंभ सवाद्य मिरवणूक, पंचाक्षरी ध्वजारोहण, शिखरास अभिषेक, नंदीध्वज पालखी पुरवंतांसमवेत मिरवणूक, अग्नी पेटविणे, अग्निप्रवेश, पुराण वाचन, सामाजिक नाटक असे विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. तरी सर्व सद्भक्तांनी यात्रेचा लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांनी केले आहे.